घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली जिल्ह्यातील पलूस आंधळीमध्ये उष्माघाताने तब्बल बाराशे बॉयलर कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोल्ट्री फार्ममधील विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं उष्माघातानं कोंबड्यांचा मृत्यू झालाय. यामध्ये पोल्ट्री मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. सांगलीतील पलूस तालुक्यातील आंधळीमध्ये उष्माघातामुळे तब्बल बाराशे कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. सीताराम जाधव यांचे आंधळीमध्ये पोल्ट्री फार्म आहे. या पोल्ट्री फार्ममध्ये ही घटना घडली. या पोल्ट्री फार्ममध्ये बेचाळीसशे बॉयलर कोंबड्या आहेत. बुधवारी दुपारी या पोल्ट्री फार्ममधील विद्युत पुरवठा अचानक खंडित झाला. त्यामुळे उष्माघातामुळे बाराशे कोंबड्यांचा मृत्यू झाला. यामध्ये सीताराम जाधव यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. तर जाधव यांनी आता नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. अलीकडच्या काळात अतिउष्णतेमुळे कोंबड्यांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचे दिसत आहे. त्यांचा बचाव करण्यासाठी पोल्ट्री व्यावसायिक पोल्ट्रीमध्ये फॉगर, स्प्रिंकलर स्प्रिंकलर फॅन, बारदान पोती, पत्र्याच्या शेडवर उसाचे पाचट टाकून त्यावर पाणी मारणे अशा उपाययोजना करत आहेत. तरीही उष्णतेमुळे पक्ष्यांचा मृत्यू होत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. पक्ष्यांचे वजनही घटत आहे. सध्या दिवसा प्रचंड ऊन आणि सायंकाळी वादळी वाऱ्यासह काही भागात अवकाळी पाऊस पडत आहे. दरम्यान पोल्ट्रीतील पिल्लू नाजूक असतात, त्यांना उष्णतेची झळ सहन होत नाही. त्यामुळे उष्णतेच्या झळेमुळेच कोंबड्यांचा मृत्यू होत आहे. याचा मोठा फटका पोल्ट्री उद्योगाला बसत आहे. दरम्यान कोंबड्यांच्या मृत्यू झाल्यामुळे पोल्ट्री व्यावसायिकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. सोबतच अंडी उत्पादनातही घट होत असल्याचे चित्र दिसत आहे. उन्हाळ्यात कोंबड्यांची मागणी घटते, त्यामुळे कंपनीकडून पक्ष्यांची उचल वेळेत होत नाही. त्याचा व्यवसायाला फटका बसत असल्यानेच पोल्ट्री व्यावसायिकांसमोर सध्या अनेक अडचणी आहेत. त्या अडचणींचा सामना करत ते मार्ग काढताना दिसत आहेत. Bureau report, seven star news, Vita.